अण्णा कुकरा त्रास देते म्हणून मुलाला मुलीला ते घेऊन गेले या म्हणून नावा तुमचा धंदा आहे बाबा आम्हाला भूक खूप त्रास देते ते घेऊन गेले लेकरांनी तिथं फाशे लावले अण्णा लेकरांनी फाशी लावल्याच्या नंतर सकाळी लेकरा फाशे काढायला गेले फासे काढायला तर अण्णा ती माझ्या माझी पुत्नी बसलेली होती भावा फाशे काढित होते एक माझा मुलगा आणि याचा मुलगा फाशी काढत होता सध्या ती सांगायची भाषे काढल्यानंतर ती मुलगी याच्या कोपऱ्याला बस याच्या हातात खोरं होतं मय झाकण्याच्या हातात खोरं होतं मुलीच्या तोंडाला पाडून तिने कपडे पाडून खड्ड्यात पाडले मुलीला मुलगी ते पण आहे या फार पण दाखल केला आहे पण अण्णा त्यांनी मुलीला छेडछाडकिरी मारलं तिथं मारलं तेव्हा दिलीप ढाकण्यावर आला महेश काय झालं महेश काय झालं बहिणीसाठी माझ्या मुलांनी त्याला हाणलं महेश ढाकण्याला हाणलं माझ्या बहिणीला काय छेड करतो म्हणून त्याला हाणला आणलं दिलीप ढाकणे आल्याच्या त्याच्या बी तोंडाला मुलांनी हाणलं दिलीप ढाकण्यानी मुलाला तलवार टाकली मुलगा बेसुद्धा पडलेला होता तिथून मुलाला पण पडला मार लागला दिलीप ढाकण्याला पण तोंडाला मुलाने मारलेलं आहे हे सगळेच आहे आणि जे घटना झाली त्यानंतर आम्हाला इथं घरी असताना मुलांचा फोन आला की मारून टाकला आम्हाला बी मारलं आई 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 मुलगी आडायला पण तलवार टाकली मला असा असा मला मारित होता मला मला धरून पाडला खाब्यात आई म्हणून भावाने त्याला पण मार आणि इथून आम्ही सगळेजण धावत पळत गेलो सगळे धावत पळत गेल्याच्या नंतर सतीश पण आला तिथं गावाले भावीच्या लोकांनी बी खरंच सांगा गावातल्या लोकांनी सतीश आल्याच्या नंतर आमच्या मुली मुलीला कड मुलाकड बघितलं नाही पण पहिला ढाकण्या कंपनीला उचलून त्याच्या गाडीत टाकून ढाकण्याच्या दावा घेऊन दा आला आम्ही फिरत दाखल करायच्या नंतर सतीश तिथं आला म्हणला गावाल्यावर दाखल केस करायची नाही काय नाही तुमचं तुम्ही शांतवास आम्हाला हाकडून आणला पण घेतली त्यांची फिरत पण आम्हाला हाकडून आणलं आणि ते काय म्हणलं गावाल्यावर केस अजिबात नाही करायच्या शेविधी घालायचं काम करायचे नाही अण्णा हे सत्य गावाल्याने पण सांगा तुम्ही कुणी पण सगळ्या गाव नाही सगळ्यांनी हे सत्यच परासे आहे अण्णा आता ते ते आता गुन्हा आमचा बी झालता त्यांचा बी झालता व्यापार झालेले आहेत ते सत्यच आहे पण घर पाळण्याचं आम्हाला इस पंचवीस जण राहते येण्या मुलींना मारायचं अण्णा हे बघा हे येकर कसे करून टाकले ती पोरगी तातडीला आले डोक्यावर सगळे शिवाजी घरात आता वणी करणा भाषा इथं आणली वैदाकून वाघरी इथं आणि तो काय गाज्या आहे का काय आहे ते आम्हाला काही माहिती नाही ते इथं आणून ठेवले आणना मी वणी करणाला मी आले त्यामुळे साहेबांनी सांगितलं तुमच्या गरीब पंचाल आम्ही मी त्यांना एवढं वनीकरणाला म्हणलं वणी साहेब साहेब तुम्ही हे आणलेत पण माझ्या सध्या आमच्या धीराच्या घराला कॅमेरा आहे सर मी वणी साहेबाला वनीकरणा साहेबांनी मला काय म्हणले बाई तुझा तर धीर जेलमध्ये गेला गेला तुझ्या नवर गेले गेले पण तुला राहायचं का एका सांभाळायचे काय नाही तर तुला बी मी जेलमध्ये टाकेल म्हणून सर ते घर पाडलं त्यांना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात त्यांना विचार केला त्यांनी कॅमेऱ्यामध्ये शूट झाले म्हणून त्या वणीकरच्या लोकांनी काय केला त्यांच्या डोक्यात आले सर असं बघितलं म्हणलं कॅमेरा असे हे पत्रकार साहेब आले ते घर पाडताना आपल्याला दिसत होते त्यावेळेस साहेब ते कॅमेरा असे हालून तोडीत होते ना हे साहेब म्हणत होते पत्रकार साहेब की ते ओ कॅमेरे नका असं बोलत होते काहीतरी त्या साहेबांनी म्हणले र्रिकडे इकडे इकडं व्हा इकडं वर सर त्यांनी ते सगळं आमच्या घरातलं ते कॅमेरे गिमेरे सारे त्यांनी नष्ट पुरावा करून टाकले आणि आमची एवढी चिनंती आहे मग एवढं काय ते केलं होतं आम्ही हे सगळं भारताचे लोक काय गुन्हा करीत नाही का कुणावर कुणा कोणत्या माणसा कोणावर इथं किशी होत नाहीत कावाल्याचं आमचे भांडणं वनीकरणाचं आम्ही काय केलं वलीकरणावाल्याचं आम्ही काय केलं गावाल्याचं संबंध आमचे भांडणं आहेत सगळ्या दुन्यालाच माहिती आहे गुन्ह्याचे हेडो पाठवले झारोकचं आम्हाला टार्गेटमध्ये काहीतरी असं काय अण्णा करते असं करतात म्हणून आम्हाला गरीबामध्ये राजकारणामध्ये असं करायचं त्यांनी असं केलं पण वलीकरणावाल्याचा हे काय संबंध होते घरं पाडायचे हे ये घराला येऊन जाळायचे लेकरला मारायचे कागदपत्र जाळायचे फोबड्या मारायचे हे काय आम्ही एवढा आम्ही काही शासन ठरविन तेव्हा नुसतं हाना मारायचा काय हाना मारायचा काय ह्याच्यात खंडपर्यंत खंड न्याय का ह्याच्यात मोठा तयार झालाय काय झालंय किरकोळ भांडणं विनाकारण वनविभागातील आधी

बरं आता जागाच नाही कुणी आम्हाला प्लॉट बी देत नाही कुणी घर एखाद्या आता तुम्ही प्लॉटिंग टाका आम्हाला फार प्लॉट देते बघा मग जायचं कुठं राहायचं कुठं प्लॉट काय करायला प्लॉट देत नाहीत हिला देत नाहीत कुणाला प्लॉट देत नाहीत मग जायचं कुठं आम्ही भारती म्हणलं डायरेक्ट प्लॉट नको सतीश बसलेला न्याय भेटलाच पाहिजे